कन्याथॉन मॅरेथॉनला कर्जतकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. युवती व महिला सक्षमीकरणासाठी आमदार महेंद्र थोरवे आणि कर्जतकरांनी घेतली धाव. कर्जत येथील एक आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण देणारी शिक्षण संस्था म्हणून ओळख असणारी शैक्षणिक संस्था विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून युवती व महिला सक्षमीकरणासाठी तसेच भविष्यात महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी विशेष पुढाकार घेत पोसरी शिवतीर्थ येथे सन दोन हजार पंचवीसच्या कन्याथॉन मॅरेथॉनचे यशस्वी आयोजन विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या माध्यमातून केले होते. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून धावपटूंनी हजेरी लावून कर्जतकरांची मने जिंकली. तर सुमारे चार हजारपेक्षा जास्त विद्यार्थिनी या मॅरेथॉन स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. या निमित्ताने मॅरेथॉन स्पर्धेतील स्पर्धकांमध्ये मुलींची उपस्थिती लक्षणीय होती. रविवार दोन मार्च रोजी सकाळी सहा वाजता कर्जतमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या भव्यदिव्य कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये सुमारे चार हजारपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अंतरासाठी कर्जत तालुक्यातील विविध शाळा, माध्यमिक विद्यालये, कॉलेजचे हजारो विद्यार्थी तसेच अनेक क्षेत्रातील दिग्गजांसह वयोवृद्ध आणि दिव्यांगांनी आपली उपस्थिती लावून महिला सक्षमीकरणासाठी आयोजित केलेल्या कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये सहभाग दर्शवून अनेकांना प्रेरणा देण्याचे काम केले. दहा किलोमीटरमध्ये प्रवीण कांबळे, दामिनी चंद्रकांत पेडणेकर, पाच किलोमीटरमध्ये स्वराज देवानंद पाटील, प्रणाली उमेश सावंत तर तीन किलोमीटरमध्ये मंगेश पारडी, धनिश धनश्री सुनील कराळे यांनी बाजी मारली आहे. तसेच यंदाचा कन्याथॉन स्कॉलरशिप पारितोषिक सायली भोसले व बेबी खातून यांना प्रदान करण्यात.